नमस्कार, महालक्ष्मी फराळ चारमध्ये आज आपण पेढ्यापेक्षाही खूप जास्त मऊ असे बेसन लाडू बनवणार आहोत. खायला एकदम चविष्ट असे बेसनचे लाडू बनवणार आहोत, अगदी हॉटेलमध्ये भेटतात तशा प्रकारे. सर्वात पहिल्यांदा बेसनचे लाडू बनवण्यासाठी गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे व त्याच्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडेसे कमी तूप वतायचे आहे आणि नंतर त्याच्यामध्ये दोन वाटी आपल्याला बेसन पीठ टाकायचे आहे व आपल्याला बेसन पीठ तुपामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी ठेवायची आहे व बेसन पीठ तुपामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तुपाच्या व बेसन पिठाच्या ज्या गुठळ्या बनतात त्या आपल्याला उलटण्याने किंवा एका चमच्याने मोडून काढायच्या आहेत. पीठ भाजत राहायचे आहे व आपल्याला भाजत असतानाच त्या गुठळ्या पण मोडून घ्यायच्या आहेत. बेसन पीठ हे कमी ते मध्यम गॅसवर आपल्याला सुरुवातीला दहा मिनिटे भाजून घ्यायचे आहे व नंतर आपण आठ ते दहा मिनिटे कमी गॅसवर बेसन पीठ भाजून घेणार आहोत. बेसन पीठ कमी गॅसवर भाजल्याने आपले बेसन लाडू हे चांगले चविष्ट बनतात. जर आपण बेसन पीठ हे फुल गॅसवर भाजले तर आपले बेसन लाडू हे कच्चे लागतात, त्याच्यामुळे आपल्याला बेसन पीठ हे कमी ते मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी इथे कमी ते मध्यम गॅसवर दहा मिनिटे बेसन पीठ भाजून घेतलेले आहे आणि नंतर त्याच्यामध्ये तीन चमचे तूप टाकलेले आहे. तूप बेसन पिठामध्ये आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व आपल्याला बेसन पीठ चांगले भाजून घ्यायचे आहे. बेसन पीठ भाजत असताना आपल्याला उलटण्याने ते सतत हलवत राहायचे आहे, नाहीतर आपले बेसन पीठ खाली चिटकू शकते व ते करपू शकते. त्याच्यामुळे बेसन पीठ भाजत असताना सतत हलवत राहायचे आहे व त्याच्यातील आपल्याला गुठळ्या पण मोडून घ्यायच्या आहेत. बेसन पिठाला चांगला कलर येईपर्यंत आपल्याला बेसन पीठ चांगले भाजून घ्यायचे आहे. बेसन पीठ भाजल्यानंतर त्याचा सुवास हा पूर्ण घरभर पसरतो तोपर्यंत आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी दहा मिनिटे बेसन पीठ कमी ते मध्यम गॅसवर भाजून घेतले होते. आता अजून ते दहा मिनिटे कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहे, म्हणजे आपले बेसन पीठ चांगले भाजले जाते. सात ते आठ मिनिटे झाली असतील, मी बेसन पीठ कमी गॅसवर भाजत आहे. आता अजून एक ते दोन मिनिटे बेसन पीठ भाजून घ्यायचे आहे व नंतर त्याच्यामध्ये एक चमचाभर पाणी वतायचे आहे. इथे मी एक चमचाभर पाणी बेसन पिठामध्ये वतत आहे. पाणी वतल्याने बेसन लाडू हे चांगले रवाळ बनतात. पाणी वतल्यामुळे बेसन पीठ हे चांगले दाणेदार होते. पाणी वतल्यानंतर आपल्याला ते पाणी जिरपेपर्यंत एक ते दोन मिनिटे आपल्याला बेसन पीठ कमी गॅसवर हलवून घ्यायचे आहे व नंतर एक ते दोन मिनिटांनी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आपले बेसन पीठ चांगले भाजून तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता बेसन पिठाला चांगला कलर आलेला आहे. आता बेसन पीठ एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवायचे आहे.
बेसन पीठ एका ताटामध्ये काढून ठेवायचे आहे व ते थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. आपण एक वाटी तूप घेतलेले होते, त्याच्यातील आपण अर्ध्या वाटीपेक्षा थोडेसे जास्त तूप टाकलेले आहे, बाकीचे तूप शिल्लक राहिलेले आहे. मिक्सरचे एक भांडे घ्यायचे आहे व त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर टाकायची आहे आणि सहा ते सात विलायची टाकायची आहे व मिक्सरमधून जाडसर बारीक करून घ्यायचे आहे. मिक्सरमधून साखर आपल्याला जाडसरच बारीक करून घ्यायची आहे, ती जास्तही बारीक करायची नाही, नाहीतर बेसन लाडू आपले खाताना टाळ्याला चिटकू शकतात, त्याच्यामुळे साखर ही थोडी जाडसरच बारीक करून घ्यायची आहे. बेसन पिठामध्ये आपल्याला साखर मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर तुम्ही ते टाकू शकता. तुपामध्ये भाजून किंवा कच्चेही ड्रायफ्रूट टाकले तरीही चालेल. मी इथे बेसन पिठामध्ये ड्रायफ्रूट नाही टाकत. आपल्याला साखर पिठामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला ती उलटण्याने मिक्स करून घेतलेली आहे व नंतर आपल्याला हाताने ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपल्याला तूप कमी पडल्यासारखे वाटत असेल, पण साखर तुपामध्ये मिक्स केल्यानंतर बेसन पिठातील तूप हे थोडेसे बाहेर यायला चालू होते, त्याच्यामुळे तूप टाकायची काही गरज नाही. साखर बेसन पिठामध्ये आता चांगली मिक्स झालेली आहे व आता आपले बेसन लाडूचे मिश्रण हे चांगले तयार झालेले आहे व त्याचे आता आपण लाडू बांधून घेऊ. मी बेसन पीठ पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्याच्यामध्ये साखर टाकून मिक्स केलेली आहे. गरम पिठामध्ये साखर टाकल्यानंतर आपल्याला त्याचे लाडू बांधता येणार नाही. गरम पिठामध्ये जर आपण साखर टाकली तर त्याच्यातील तूप हे बाहेर येते व ते पातळ बनते, त्याच्यामुळे पीठ थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकायची व मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपला एक लाडू बनवून तयार झालेला आहे व अशा प्रकारे आपण दुसराही लाडू बनवून घेऊ. बेसन लाडू बांधताना जास्त वेळ लागत नाही, ते लवकर बांधता येतात. कळीच्या लाडूला जसा जास्त वेळ लागतो तसा बेसन लाडूला बांधण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, ते लवकर बांधले जातात. इथे आपला दुसराही लाडू बांधून तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण राहिलेल्या मिश्रणाचे सर्व लाडू बांधून घेऊ. आवडेल त्या आकारामध्ये आपल्याला सर्व बेसन लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर ड्रायफ्रूट टाकलेले बेसन लाडू आवडत असतील तर तुम्ही बेसन लाडू बांधताना त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकू शकता व नंतर बेसन लाडू बांधू शकता. तुम्ही इथे पाहू शकता आपले लाडू हे खूप मऊसूत असे बनवून तयार झालेले आहेत. सजावटीसाठी वरून पिस्ता लावून घ्यायचा आहे. पेढ्यापेक्षाही खूप जास्त मऊ व चविष्ट असे आपले बेसन लाडू बनवून तयार झालेले आहेत व बेसन लाडूला कलरही खूप छान आलेला आहे. हॉटेलमध्ये जशा प्रकारे बेसन लाडू भेटतात तशाच प्रकारचे आपले बेसन लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्हालाही बेसन लाडू आवडले का ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.